भरधाव प्रवासी मोटारीनं दुसऱ्या मोटारीला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात सहा वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. अपघातात एकाच कुटुंबातील पाच जण जखमी झाले. त्यामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे. तौसिफ मुजावर वय सहा याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. समीर असीम मुजावर वय बत्तीस, त्यांची पत्नी वहिदा वय चोवीस, शकिला शब्बीर मुलाणी वय चाळीस, शाहिद मुजावर वय नऊ हे गंभीर जखमी झाले. तौसिफ याचे दोन्ही पाय अपघातात निकामी झाले होते. त्याला उपचारासाठी सांगलीत रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण त्याचा मृत्यू झाला. अन्य जखमींवर आटपाडीतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. माळेवाडी तालुका आटपाडी येथील मुजावर कुटुंबीय बुधवारी रात्री मोटारीतून एम एच सहा ए एफ त्र्याऐंशी एकोणतीस नेलकरंजी येथे एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमानंतर रात्री घरी परतत होते. करगणी येथे जिल्हा बँकेसमोर रात्री साडेनऊच्या सुमारास त्यांच्या गाडीला समोरून आलेल्या मोटारीनं एम एच नऊ एफ व्ही नव्वद पंचेचाळीस जोराची धडक दिली. त्यामध्ये मोटारीत पुढील बाजूस बसलेल्या दोन मुलांसह वडिलांना गंभीर इजा झाली. एका बालकाच्या पायाचा चेंदामेंदा झाला. अपघातानंतर गाडी उलटली. सर्व प्रवासी जखमी झाले. या दुर्घटनेनं माळेवाडी गावावर शोककळा पसरली. वहिदा मुजावर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे.